ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर शहरातील रस्ते आणि उड्डाणपुलांची यात यांत्रिकी पद्धतीने सफाई करण्यासाठी मनपाद्वारे चार मॅकनाइज्ड रोड स्वीपिंग मशीन खरेदी करण्यात आलेल्या आहेत. या चारही मशीनचे आज महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. सिव्हिल लाईन्स येथील जिल्हा नियोजन भवन परिसरात फीत कापून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या मेकॅनाइज्ड रोड स्वीपिंग मशीनचं लोकार्पण केलं. नागपूर महानगरपालिकेच्या दवाखान्यांमधून आता रुग्णांना देशभरातील डॉक्टरांचं ऑनलाईन मार्गदर्शन मिळणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला सहकार्य दर्शवित डब्ल्यू सी एलच्या सी एस आर निधीमधून मनपा रुग्णालयांमध्ये डिजी स्वास्थ्य फाउंडेशनद्वारे टेलिमेडिसिनची सुरुवात करण्यात आली आहे. या प्रणालीचा मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते गोरेवाडा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र इथे काल शुभारंभ झाला. पुणे शहरात गुलियन बॅरी सिंड्रोमचे जी बी एस रुग्ण आढळून आल्यानंतर नागपूर शहरात देखील सतर्कतेच्या दृष्टीनं नागपूर महानगरपालिकेद्वारे उपाययोजना करण्यात येत आहे. मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार शहरातील सर्व रुग्णालयांसाठी दिशानिर्देश जारी करण्यात आलेले आहेत. या संदर्भात नागपूर महानगरपालिकेद्वारे सर्व रुग्णांना संशयित आणि बाधित रुग्णांची योग्य नोंद घेऊन ती माहिती मनपा आरोग्य विभागाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सालोकर यांनी सांगितले. अर्थसंकल्पापासून देशासह संपूर्ण महाराष्ट्राला योग्य अपेक्षा होत्या, परंतु केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा होणाऱ्या निधीतून महाराष्ट्राला निधी देताना केंद्र सरकारकडून अन्याय करण्यात आला. आजच्या अर्थसंकल्पात झालेला आहे. शालेय व उच्च शिक्षणाच्या पायाभूत समस्या सोडवण्याचा कोणताही प्रयत्न या अर्थसंकल्पात दिसत नाही. भारतीय बहुसंख्याक समाज हा दलित, दारिद्र्य रेषेखाली आणि ग्रामीण झोपडपट्टी सदृश भागात राहणारा आहे. या समाजासाठी कोणत्याही ठोस योजना या अंथ अर्थसंकल्पात देण्यात आलेल्या नाहीत, हे मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. शिक्षण, आरोग्य यासारख्या मानवी विकासाच्या घटना घटकांकडे दुर्लक्ष करून होणारा विकास कायमस्वरूपी न राहता केवळ आभासी राहणार असल्याचं राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत म्हणाले. विदर्भात सर्वात जास्त तापमानाची नोंद वाशिम इथं पस्तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस करण्यात आली, तर सर्वात कमी तापमानाची नोंद अमरावती इथं पंधरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस एवढी करण्यात आली. त्याचवेळी नागपूरचं तापमान अठरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तर किमान तापमान चौतीस अंश सेल्सिअस एवढं होतं. विदर्भातील सर्वच जिल्ह्यात आज हवामान कोरडा राहण्याचा अंदाज आहे. यानंतरचं ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.